तो बॉल सिक्स आहे. अरे मैदानाच्या बाहेर मारला तो बॉल सिक्स आहे. आमच्या नादाला लागणं म्हणजे लय मोठी रिक्षा आहे. सुधाकर सोनवणे नावामध्ये एवढी ताकद आहे की सत्ता असो कुणाची पण एक सीट एक खुर्ची नेमकं फिक्स आहे. माझ्या शाहू महाराजांच्या कायद्यानं नवी मुंबईला नटवले. माझ्या शाहू महाराजांच्या कायद्यानं नवी मुंबईला नटवले. अरे सारे नवी मुंबईत निळा वादळ उठवले. कोण? आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. ए आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. माझ्या शाहू महाराजांच्या कायद्यानं नवी मुंबईला नटवले. माझ्या शाहू महाराजांच्या कायद्यानं नवी मुंबईला नटवले. अरे सारे नवी मुंबईत निळं वादळ उठवले. कोण? आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. ए आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. शाही नव्हे तो मुलगा ठाक आहे. अरे शाही नव्हे तो मुलगा ठाक आहे. कार्य तयाचे निस्वार्थी वाली पाक आहे. शाही नव्हे तो मुलगा ठाक आहे. कार्य तयाचे निस्वार्थी वाली पाक आहे. म्हणून भल्या भल्या विरोधकांचा धाक आहे. सुधाकर सोनवणे मामा आमच्या शाळेचं क्रांती चौक नवी मुंबईचं नाक आहे. माझ्या शाहू महाराजांच्या कायद्यानं समाजाला नटवले. साऱ्या नवी मुंबईत निळं वादळ उठवले. कोण? आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. ए आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. आले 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 साहेब सुधाकर सोनवणे. सीतंबर आहे फुल कंद फुल, सीतांबर आहे फुल कंद फुल, शाहू महाराजांचा बंदा आहे. शाहू महाराज का काम का सुधाकर नाम का शेर अभी जिंदा है. शाहू महाराज का काम का सोनवणे नाम का शेर अभी जिंदा है. अरे कट्टर शिपाई, अरे कट्टर शिपाई शाहू महाराजांचा, साऱ्या नवी मुंबईला कायदा धावतोय र. अरे कट्टर शिपाई शाहू महाराजांचा, साऱ्या नवी मुंबईला कायदा धावतोय र. सुधाकर मामा झुकत नाही झुकायला लावतोय र. हे सुधाकर मामा झुकत नाही झुकायला लावतोय र. सुधाकर मामा झुकत नाही झुकायला लावतोय र. अरे लहान थोरात समाजाचा झाला या आधार. कोण? अरे लहान थोरांचा समाजाचा झाला या आधार. कोण? शाहू पॅलेसचा वारसदार, रंजनाताईचा जोडीदार. शाहू पॅलेसचा वारसदार, रंजनाताईचा जोडीदार. धन्यवाद.